आपण सर्वजण सकाळपासून बसलेले आहात. महाराष्ट्रातून तमाम कलाकार, रसिक प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित झाले, सर्वांचा आभार मानतो. आणि शेवटी का होईना पण महेश महेश दादा गायकवाड साहेब, इथले लाडके नगरसेवक, आमचे परमस्नेही मित्र, आम्हाला जीवला जीवाला जीव देणारे, शिंदेशाहीला आधार देणारे गायकवाड साहेब या ठिकाणी शेवटी का होईना आपण हजर झाले, त्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो. त्यांनी सुद्धा माझ्या बंधू दिनकरला श्रद्धांजली पर दोन शब्द बोलावे हीच नम्र विनंती करतो.
आज या ठिकाणी ख्यातनाम गायक दिनकरजी शिंदे यांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी अर्पित केलेला कार्यक्रम वाजवून तरी आपण जे गाणं बोललात अतिशय सुरेख आणि सुंदर, त्याबद्दल आपला धन्यवाद देतो. मी माझ्या जीवनामध्ये ह्या सगळ्या गायकांना, प्रल्हाद शिंदेचं तर गाणं आमच्या घरी रोज सकाळी लागायचं पहाटे, ती गाणी माझी अर्धी पाठ झाली होती. आणि मला असं वाटायचं की हे गायक लोक नेहमी हसत खेळत असतात, बा बागळत असतात, पण ज्या दिवशी गायक दिनकर काका ज्या दिवशी वारले तेव्हा मी हळवा झालो. मी आनंद शिंदेला रडताना बघितलं की मी म्हणजे असं वाटायचं की कलाकारांना काय मन आहे आहे का नाही, कारण की कधी कधी यांच्या जीवनात असं असतं की एकीकडे आई वडील आई वारली हे कुठेतरी स्टेजवर गात असतात, दुःख बाजूला सारून लोकांना मनोरंजन देण्याचं काम करत असतात. दिनकर दादा अतिशय साधं राहणीमान, जसं राहणीमान तसा स्वभाव पण त्यांचा साधा भोळा. माणूस किती जगला त्यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं आहे. आणि ती व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी जायची, या सिद्धार्थनगरपासून मसोबा चौकापासून तिसगाव नाक्यापासून चक्की नाक्यापर्यंत या पूर्ण कल्याण पूर्वेमध्ये प्रत्येकाला आपलंसं करणारी व्यक्तिमत्व आपल्यामधून हरवली. खरंच आपल्या कल्याण पूर्वेमधली ही पोकळी कधीच भरून निघणार नाही. एक आपुलकी असलेला आपला माणूस. मी गेल्या म्हणजे सार्थकच्या पुण्यतिथीला आलो होतो तेव्हा ते मला बोलत होते, महेश तू आलास की मला खूप बरं वाटतं. आणि ते वारायच्या तीन चार दिवसापूर्वी अगोदर माझ्या ऑफिसमध्ये आले आणि मला नेहमी आदत आहे, मयूर असू द्या, मधुर असू द्या किंवा दिनकर काका असू द्या, हे आले ना तर यांना मी गाणं बोलायला लावायचो आणि त्यांच्यामध्ये रमायचो. ते माझ्याकडे गाऊन गेले. प्रत्येक वेळी माझ्याकडे महिन्यातून दोन महिन्यातून त्यांचा फेरफटका असायचा. त्याबद्दल खरंच मी अविस्मरणीय व्यक्तिमत्व गमावलेलं आहे. आणि समर्थक आणि त्याचा परिवार मी खरं सांगतो की आपल्या जीवनामध्ये आपल्या पाठीराखा जर कोण असेल पहाडासारखा, तो आपला बाप. आज या मुलांच्या पाठीमागून जो पहाड आटलाय तर त्याच्यामध्ये ते खूप खचून गेलेत. पण मी एवढंच सांगेन, तुमच्यासोबत पर्वतासारखा काकासुद्धा आहे आज. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुला आता अश्रू अनावर करायची गरज नाही आहे. आपल्यासोबत आपल्या बापासमान आपल्या कल्याण महाराष्ट्र देशाची शान आपल्या या कल्याण भागेमध्ये आहे. आणि हे सगळेच हिरे रत्न, हे मला खूप अभिमान वाटतो की आपल्या कल्याण पूर्वेला हे सगळी मंडळी आपल्या इथे आहेत, त्याबद्दल खरंच अभिमान वाटतो. जिथे तिथे जाऊन आम्ही सांगतो की बाबा आमचे आन-, आनंद शिंदे, आमचे प्रल्हाद शिंदे, आमचे दिनकर दादा, आमचा सार्थक, आमचा मधुर, आणि आपला एक तर खूप टॉपला गेलेला आहे आदर्श. मी त्या दिवशी आदर्श, अजून पण ही माणसं जमिनीवर आहेत, खूप मोठी गोष्ट आहे. एवढ्या मोठ्या स्थानावरती गेल्यानंतर पण मी आदर्शला बघितलं त्या दिवशी, माझ्यासारख्या आमच्यासारख्या मंडळीला तो हात जोडून नम्रतेने आमचा आदर करत होता. आनंद शिंदे साहेब सुद्धा, म्हणजे हे एवढ्या मोठ्या लेवलला गेलेत, ह्यांनी आजपर्यंत कधीच असं जाणून आपल्याला दिलं नाहीये. तुमच्याकडनं आदर्श घ्यायचा, आमच्यासारख्याने आदर्श घेण्यासारखं आहे की आपण आपल्याबद्दल लोकांना कसं काय प्रेम वाढू शकतं जास्तीत जास्त, हे आपल्या गुणधर्माने आम्हाला कळालं. त्याबद्दल खरंच आपल्या सगळ्या घराण्याचे मी धन्यवाद देतो. आणि मी आपल्या परिवारासारखा आहे, आम्हाला आपण कधीही साथ द्या, मी आपल्यासोबत राहीन असं वचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आताच आठवले साहेब येऊन गेले. आठवले साहेबांनी पण म्हटलं की दिनकरच्या एखाद्या रोडला किंवा चौकाला नाव द्या, तर तुम्हीही प्रयत्नशील राहावं ही नम्र विनंती. आणि सर्वांना माझी नम्र विनंती की सर्वांनी जेवल्याशिवाय जाऊ नये. कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. याच ठिकाणी सर्व जे कलाकार बाहेरून आली, इथली कला लोकल कलाकार पण आली, सगळ्यांना सगळ्यांचा मी आभारी आहे. आप तुम्ही आमच्या दुःखामध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपलं सर्वांचा आभार मानून कार्यक्रम इथंच संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.